नमस्कार सर्वांना, मी शिल्पा जाधव माझ्या YouTube channel Shilpa Jadhav food रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला चिकन कोरमा कसा करायचा ते दाखवणार आहे, तर चला मग बघूया. कोरमा करायला मी इथे दोन मध्यम आकाराचे कांदे कट करून घेतले आहेत. असे बारीक आपल्याला याला असं स्लाइस छान बारीक कट करायचे. मी दोन लोकांसाठी ही भाजी करणार आहे, तर तुम्ही त्यानुसार कांद्याचं प्रमाण घेऊ शकता की तुम्ही किती लोकांसाठी करत आहे. ठीक आहे. बघा, मी हे चिकन माझ्याकडे मी स्टोअर करून ठेवलं होतं. तुम्ही फ्रेश चिकन पण घेऊ शकता. मी हे थोडं हाफ कुक करून ठेवलेलं होतं स्टोअर करण्याच्या उद्देशाने. तुमच्याकडे तुम्ही जर फ्रेश चिकन वापरत असणार तरीही ते आपण करू शकतो. माझ्याकडे हे ऑलरेडी स्टोअर्ड चिकन होतं म्हणून मी हे यूज करत आहे. तर हे मी थोडंसं हाफ कुक करून ठेवलं आहे. आता आपण याची पुढची विधी करूया. इथे एका कढईमध्ये मी तेल तापवून घेतलं आहे. आपल्याला अनियन फ्राय करायचे आहे. तर तेल व्यवस्थित झालं की आपण याच्यामध्ये आपले हे स्लाइस केलेले कांदे टाकून घेऊया. त्याला छान गोल्डन फ्राय करायचे. आपल्याला बरिस्ता रेडी करायचा आहे. आपले खूप कमी साहित्य आहे हे कोरमा बनवायला. बस हे 2-3 साहित्य मी सांगणार आहे, बस तेवढ्यामध्येच आपल्याला करायचं आहे. आपण गरम मसाला यूज करणार नाही आहे. एकदम सिंपल आणि कमी साहित्यात आपण ही चिकन कोरमा रेडी करणार आहे. आपले कांदे जोपर्यंत फ्राय होत आहे तोपर्यंत आपण एक वाटण रेडी करून घेऊया. मी इथे लसूण आणि अद्रक आणि कोथिंबीरीच्या ह्या कोवळ्या काळ्या आहेत ह्या घेतल्या आहेत. याचं एक आपण वाटण रेडी करून घेऊया. बस एवढे साहित्य आपल्याला लागणार आहे. तुम्ही याची क्वांटिटी, तुम्ही चिकन किती वापरत आहे त्यानुसार तुम्ही याला वाढवू किंवा कमी करू शकता. मी अंदाजे पावभर चिकन घेतलं आहे, त्या अंदाजाने मी हे वाटण रेडी करत आहे. इथे बघा, मी आलं लसणाची पेस्ट करून घेतली आहे. इथे बघा आपले कांदे छान फ्राय होत आहेत. हे बघा, थोडं हाय फ्लेमवरती याला फ्राय करायचं म्हणजे हे छान असे गोल्डन क्रिस्पी फ्राय होतात. आता हे छान कांदे फ्राय झाले की आपण यांना काढून घेऊ. व्हायला पाहिजे म्हणजे याचा छान स्वाद उतरतो.
मी थोडं तेल काढून ठेवते, आपल्याला एवढं तेल लागणार नाही म्हणून थोडं तेल मी यातलं काढून ठेवते. आपल्याला अनियन फ्राय करायला जेवढं तेल लागलं मी तेवढ्या याच्यामध्ये केलं. आता आपण एकदम कमी याच्यामध्ये आपण ही भाजी करू. बस लागेल तर आपण टाकू, पण आता मी काढून ठेवते. आता आपण सेम कढईमध्ये हे माझे हाफ कुक केलेले चिकन आपण फ्राय करून घेऊ. आता चिकन पण आपण छान फ्राय करून घेऊया. मी हे चिकन पाण्यामध्ये उकळून शिजवलेलं नाही आहे. मी याला फक्त तो चिकनचा स्वतःचं पाणी निघतंय ना, असते ना, बस त्याच्यामध्येच मी याला थोडंसं कुक केलं होतं. मी वरून पाणी टाकून याला शिजवलं नाही आहे, म्हणून हे खूप कमी शिजलेलं आहे. फक्त याच्यातलं पाणी आटवलं आहे मी. आता याला छान हाय फ्लेमवरती याला फ्राय करून घेऊया. इथे बघा आपलं चिकन व्यवस्थित फ्राय झालं आहे. याला छान कमी फ्लेमवरती फ्राय करायचं, म्हणजे ते आतपर्यंत व्यवस्थित फ्राय होतं. आता हे व्यवस्थित फ्राय झालं आहे, मी काढून घेते याला. आपलं चिकन फ्राय झालं. आता आपण सेम कढईमध्येच, आणि जर तुम्हाला बघा तेल जर लागत असेल तर तुम्ही टाकू शकता. मी त्याच तेलामध्ये आणि तेवढ्याच तेलामध्ये हे आपली आले लसणाची पेस्ट केली आहे हे टाकून घेते. आता हे आलं लसूण आपण छान त्याचा कच्चेपणा जातपर्यंत परतून घेऊया. इथे बघा आपलं आलं लसूण व्यवस्थित छान शिजलं आहे. तेल आपलं सुटायला लागलं म्हणजे आपलं मसाला शिजला. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले टाकून घेऊया. हळद टाकूया, लाल तिखट टाकूया. झणझणीत तुम्हाला किती तिखट तुम्हाला आवडते किंवा तुम्ही किती झणझणीत खाता त्यानुसार तुम्ही तिखटाचा वापर करा. त्याच्यानंतर ही काश्मीरी लाल मिरची, यांनी रंग खूप छान येतो. त्यानंतर हा घरचा गरम मसाला पावडर, आणि हा धने पावडर. बस, आता याला छान आपण एकजीव करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये एक मी अर्धी वाटी दही टाकणार आहे. फ्लेम एकदम कमी ठेवायची. दही पण छान आपण एकजीव करून घेऊया. एकदम कमी फ्लेमवर याला टाकायचं, नाही तर दही फाटू शकते. हे बघा, खूप यम्मी ही रेसिपी होते आणि एकदम कमी वेळामध्ये होणारी ही रेसिपी आहे. हे बघा, आता आपण छान दही पण तेल सुटेल इथपर्यंत आपण याला छान शिजवून घेऊया. याच्यामध्ये आपण चिकन मसाला टाकून घेऊया. तुमच्याकडे जो पण चिकन मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे एव्हरेस्टचा हा चिकन मसाला आहे, मी हा वापरला आहे. आता हे छान आपल्याला मसाले शिजवून घ्यायचे. याच्यामध्ये थोडी कसुरी मेथी टाकून घेऊ, क्रश करून टाकायची. याला पण छान मिक्स करून घ्यायचे. आता हा जो मसाला आहे याला आपण छान भाजून घ्यायचा. याला छान तेल सुटेपर्यंत आपण भाजायचं, म्हणजे याचे फ्लेवर्स पूर्ण व्यवस्थितपणे एनहान्स होतील. इथे आपला मसाला परतेपर्यंत आपण हे जे आपले कांदे तळून घेतलेले आहे, हे कांद्यांची आपण एक थोडीशी बारीक पेस्ट करून घेऊया. हे बघा, आता याचं आपण एक वाटण करून घेऊ. ही बघा, ही पेस्ट अशी केली आहे. आणि ही पेस्ट करताना पाणी बिलकुल वापरायचं नाही. पाणी जास्त म्हणजे मी बिलकुलच पाणी वापरलं नाही. आलं लसणाची पेस्ट केली तरी मी पाणी नाही वापरलं आणि ही कांद्याची पेस्ट याला पण पाणी वापरायचं नाही. इथे बघा, आपली मसाला हा व्यवस्थित शिजला आहे. आता बघा, त्याला वर तेल तवंग आलं होतं, म्हणजे हा आपला मसाला व्यवस्थित झाला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि परतून घ्यायचं. हे बघा, मी कमी फ्लेमवरच हा मसाला छान परतला आहे. करून हे चिकन आपण याच्यामध्ये टाकून देऊया. आता मसाले आणि चिकन छान एकजीव करून घ्यायचे. हे बघा, छान याला मिक्स करून घ्यायचे. आता आपण याच्यावरती झाकण लावून याला छान मसाल्यातच होऊ द्यायचे. आपण चेक करून बघूया. हे बघा, चिकन आणि मसाला मस्त छान एकजीव झाला आहे. हे बघा, आता याच्यामध्ये आपण आपली ही कांद्याची पेस्ट आहे हे टाकून द्यायची. आणि याला पण आता छान आपण मिक्स करून घेऊया. म्हणजे सगळे मसाल्यांमध्ये आता हे चिकन छान एकजीव होणार. हे बघा, इथे आपण चेक करून बघूया. हे बघा, किती छान याला पाणी सुटलं आहे. मसाला पण असा छान रबरबीत पीसला व्यवस्थित एकजीव झाला आहे. असं कमी फ्लेमवरच आपल्याला हे सगळं शिजवायचं आहे, चिकन आणि मसाला. म्हणजे जेवढं चिकनचं स्वतःचं पाणी ह्या मसाल्यामध्ये सुटेल तेवढं ते स्वाद लागेल. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकून घेऊया. तुम्हाला जेवढं याला ग्रेव्ही करायची, मी एकदम कमी पाणी टाकते, म्हणजे आपलं हे चिकन व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे, त्यानुसार आपला पाण्याचा वापर तुम्ही करू शकता. छान एकजीव मऊ सूद आपलं चिकन शिजलं गेलं पाहिजे. हे बघा, इथे बघा, चेक करून पाहू. हे बघा, आपलं चिकन कोरमा एकदम रेडी आहे. बघा की त्याला किती छान रंग आला आहे आणि एकदम कमी तेलात आणि एकदम कमी साहित्यात आपला चिकन कोरमा रेडी आहे. हे बघा, तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा. आता आपला हा कोरमा रेडी आहे. याच्यावर छान आपण कोथिंबीर टाकून घेऊया. गॅस फ्लेम बंद करून देऊया. हे बघा, किती सुंदर याला रंग आला आहे. मी ह्या पद्धतीने करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी पाहायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्थ राहा आणि मस्त खा. Thank you.